नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सौरभ उमेश घेवारी, kisandrone.com या कंपनीचा CEO बोलतोय. आज आपण चिकमहुदला आमच्या एका सबसिडी कस्टमरकडे आम्ही भेट द्यायला आलोय. त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेणार आहोत की ड्रोन कसा आहे, त्यांचं काय फीडबॅक आहे, त्यांना आत्तापर्यंतचा अनुभव काय आहे. तर आत्ता माझ्यासोबत प्रशांत मोरे सर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तर मला तुम्ही पहिल्यांदा हे सांगा, तुम्ही तुमचं नाव पूर्ण, तुम्ही राहता कुठं आणि तुम्हाला किती टक्के सबसिडी लागली?
माझं नाव प्रशांत दिलीप मोरे आहे. मला 40% सबसिडी लागलेली आहे.
तर सर, मला तुम्ही सांगा की तुम्ही ह्या कंपनीचा ड्रोन निवडण्यामागचं काय कारण होतं?
सर, मी 3-4 कंपन्यामध्ये जाऊन आलतो. 3-4 कंपन्याच्या ड्रोनचं डिझाईन बघितलं, मला हा कंपनीचा डिझाईन भारी वाटला आणि प्लस पॉईंटमध्ये बॅटरी बॅकअप बी भारी आहे.
बर,
आणि प्लस तिसरा मुद्दा असा येतो की सर्व्हिससाठी मला जवळ हा 40 किलोमीटर अंतरावर आहे.
ओके ओके. तर सर मला सांगा की तुम्ही ड्रोन नेल्यापासून साधारण किती एकर काम केले आणि काय दर आहे तुमच्या भागात, साधारण काय दर मिळतो तुम्हाला?
सर, मी 3 महिन्यापूर्वी ड्रोन घेतला होता.
बर
आता सर सरासरी दर 700 रुपये दर चाललेला आहे आमच्याकडे.
बर, हां.
आणि मी मिनिमम 110 ते 120 एकर फवारणी झालेली आहे माझी. आणि हे पार्ट टाइम कर करत झालेले आहे. घरचे घरचे कामं कर करत झालेले आहे.
पार्ट टाइम म्हणजे घरची कामं करत करत तुम्ही 3 महिन्यात 110 एकर केले, 110 ते 120 एकर.
110 एकर झाले, 120 एकर असते.
साधारण आपण जर याचं गणित काढलं सर, तर तुम्ही 100 एकर धरू आपण आणि 700 म्हणताय तर ऑन अन ॲव्हरेज 650 एकर आपण दर धरूयात, 650 रुपये पर एकर.
हां
तर साधारण 65,000 ते 70,000 रुपयाचा यांनी बिझनेस केलेला आहे, बरोबर आहे सर?
हां.
65,000 ते 70,000. ठीक आहे. आता आपण याच्यातलं मेंटेनन्स वगैरे बघूयात. तर तुम्हाला या 3 महिन्यात किंवा हे जे काही 100, 110, 120 एकर तुम्ही केले तर त्याच्यात तुम्हाला मेंटेनन्स काय जाणवलंय?
आतापर्यंत काही काही नाही.
मेंटेनन्स काय नाही जाणवलेलं. बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्ही साधारण 70 ते 80 हजार रुपये कमवले 3 महिन्यात आणि जसं जसं अजून शेतकऱ्यांची अवेअरनेस वाढेल तसं तुम्हाला अजून बिझनेस मिळते. तर आता तुम्ही आम्हाला हे सांगितले 3 महिन्यात काम कसं केलंय, पण तुम्ही जे जे कामं केले ते तुम्ही हा ड्रोन नेताय कसं, म्हणजे वाहतुकीसाठी काय वापरता, कशावरती नेताय?
टू व्हीलरवरती नेतो सर. टू व्हीलरवरती नेतो सर.
टू व्हीलरवरती. बरं
कारण की हे डिझाईन असे मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहे की फोल्ड केल्यानंतर टू व्हीलरवर आरामशीर बसते.
बरं बरं बरं, टू व्हीलरवर म्हणजे साधारण तुम्ही जिथं बाकी ड्रोनला मोठ्या गाड्या लागतात तिथं तुम्ही आता हे टू व्हीलरवर नेताय, त्यामुळं तुमचं जे काय एकरी खर्च जे येणार आहे तुम्हाला तो तुम्ही कमी केला थोडक्यात.
हां, फोल्ड. हां, कमी केलं.
तुम्ही ऐकलं असेल आता की प्रशांत सर यांनी 3 महिन्याआधी ड्रोन घेऊन 70 ते 80 हजाराचा बिझनेस केलेला आहे साधारण, विदाउट एनी मेंटेनन्स. ज्या पद्धतीचं कंपनीने ट्रेनिंग दिलंय, त्यांनी लायसन्स वगैरे घेतलेला आहे. सो नवीन बिझनेस करणारे इच्छुक तरुणांना सुवर्ण संधी आहे. सबसिडीचा ड्रोन आपल्याकडे मिळतो kisandrone.com Pandharpur येथे. अवश्य भेट द्या, तुम्हाला ड्रोन डेमो वगैरे बघायला मिळेल. आमच्याकडे बरेच व्हरायटीचे ड्रोन असतात, ते तिन्ही तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही जरूर भेट द्या. खाली दिलेल्या नंबरला तुम्ही जरूर फोन करून आमच्याशी संपर्क साधावा. kisandrone.com ही आमची संकेतस्थळ आहे, तिथं तुम्ही भेट द्या आणि आमच्याशी जरूर संपर्क साधा. धन्यवाद.